नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत महाराष्ट्रातील धबधबे. तर *अंब्रेला धबधबा* आहे महाराष्ट्रामध्ये, त्याचबरोबर *आंबोली घाट धबधबा* आहे, त्यानंतर *आळे धबधबा* आहे, नंतर हे बघा *उसवर्धने धबधबा* आहे, *ओझर्डे धबधबा* आहे, नंतर *कंधार धबधबा* आहे, नंतर *केळघर धबधबासुद्धा* आहे, नंतर *गवळीदेव हिल धबधबा* आहे, नंतर *गारंबी धबधबा* आहे, नंतर चायना मॉस हा सुद्धा धबधबा महाराष्ट्रात आहे. तुम्हाला वाटेल की दुसऱ्या देशात आहे, परंतु चायनामध्ये, ठीक आहे. नंतर *चिंचघर धबधबा* आहे, नंतर *चिंचोटी धबधबा* आहे, नंतर *Chirkehind हा सुद्धा धबधबा भारतामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे. नंतर *झेनिथ धबधबासुद्धा महाराष्ट्रात आहे, नंतर *टपालवाडी हा धबधबासुद्धा महाराष्ट्रात आहे, नंतर *टायगर धबधबा* हा सुद्धा महाराष्ट्रामध्ये आहे, नंतर *ठोसेघर धबधबा* आहे, नंतर *ताम्हिणी धबधबा*, *तिघर धबधबा*, *दाभोसा धबधबा*, नंतर *दुर्गावाडी धबधबा*, नंतर *दुगारवाडी धबधबा*, नंतर *दूधसागर धबधबा*, नंतर *दोधवने तिसरे धबधबा*, नंतर *घारेश्वर धबधबा सोयगाव-औरंगाबाद*, नंतर बघा *धोबी धबधबा*, नंतर *नागरतास धबधबा*, *नापणे धबधबा*, *निवळी धबधबा*, नंतर *नीडल पॉइंट धबधबा*, नंतर *पळसंबे धबधबा*, *पांडवघाट धबधबा*, *पेंब धबधबा*, पळसंबे धबधबा, पांडव धबधबा, पेंग धबधबा, निवळी धबधबा, नीडल पॉईंट धबधबा, नापणे धबधबा हे सगळे महाराष्ट्रातील धबधबे आहेत. बरकी धबधबा, बेरकी धबधबा, बांबवली वजराई धबधबा, भिलदरी धबधबा, भिलर धबधबा, भिवापुरी धबधबा, मंदाकिनी धबधबा, अंदर मावळ येऊळ माऊचा धबधबा, मार्लेश्वर धबधबा, माळशेज घाट धबधबा, माळशेज धबधबा, राजमाची धबधबा, रामधरणेश्वर धबधबा, अंदरमावळ येथील लालवाडीचा धबधबा, लिंगमाळा धबधबा, नंतर वाघेश्वर धबधबा, नंतर हे बघा रामधरणेश्वर धबधबा, रामाराजी धबधबा, रामधरणेश्वर धबधबा, नंतर सावतकडा धबधबा, सहस्रकुंड धबधबा, नंतर सासवड धबधबा, नंतर शहाजीराजे येळूजी वॉटरफॉल, पेमगिरी संगमनेर हा सुद्धा धबधबा आहे, ठीक आहे. म्हणजे सातकडा धबधबा, सहस्रकुंड धबधबा हे नावं आपल्या इकडे वाटत नाही, परंतु आपले धबधबे आहे. नंतर शिवशंभू जिजाऊ त्रिवेणी वॉटरफॉल धबधबा, शिवशंभू जिजाऊ त्रिवेणी वॉटरफॉल मोरदरा पेमगिरी संगमनेर धबधबा, ठीक आहे. शिवशंभू जिजाऊ त्रिवेणी वॉटरफॉल धबधबा संगमनेरला आहे. शहाजीराजे येळूजी वॉटरफॉल धबधबा. ओके, तर ठीक आहे. चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर अशाच प्रकारच्या एज्युकेशनल कंटेंटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि एक फोल्डर आहे आपलं एज्युकेशनचं भारत घनश्याम तिरके लेक्चर, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. ओके.
तर बघायला विसरू नका. ओके.